नमस्कार. आज मी भारताच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील विकास या विषयावर माझे विचार मांडणार आहे. भारत हा केवळ संस्कृती आणि परंपरेचा देश नसून भारत हा जगभरात विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी एक महत्त्वपूर्ण देश आहे. आज आपण भारताच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रवास पाहणार आहोत. त्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वाढता प्रभाव हे देखील आपण समजून घेणार आहोत आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा वापर होतो हेही पाहणार आहोत. भारताचा विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रवास, ऐतिहासिक वाटचाल. भारताचा विज्ञान आणि वैज्ञानिक प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. स्वातंत्र्यानंतर 1947 ते 1967 भारत विज्ञान आणि संशोधन क्षेत्रात गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. 1991मध्ये IIT Kharagpur स्थापन झाले. 1974मध्ये भारताने पहिली अणुचाचणी यशस्वीरित्या पार पाडले. Operation Smiling Buddha, ISRO, भारतीय अंतराळ संशोधन संस्था ने 1975मध्ये आर्यभट हा पहिला भारतीय उपग्रह अंतराळात पाठवला. चांद्रयान आणि मंगळयान मोहिमामुळे भारताने अंतराळ संशोधनात नवा इतिहास रचला. भारताचे गगनयान, मानवयुक्त अंतराळ आणि मोहीम आणि आदित्य L1 सूर्य संशोधन यांसारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्पही सुरू झाले. विज्ञान आणि तंत्रज्ञान धोरणे. भारतातील आणि तंत्रज्ञान धोरणांनी देशाच्या प्रगतीला चालना दिली आहे. 1958मध्ये धोरण संशोधन आणि विकासावर भर. 1983मध्ये तंत्रज्ञान धोरण, स्वदेशी तंत्रज्ञानाचा विकास करण्याचा भर आणि विज्ञान 2003मध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे धोरण, त्यामध्ये नवक्रम आणि संशोधन करण्याचा प्रयत्न. विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि नवक्रम धोरण, डिजिटल क्रांती आणि नवक्रम भर यांसारखे 2013 साली सुरुवात झाली. राष्ट्रीय AI धोरण 2020. राष्ट्रीय AI धोरण 2020, कृत्रिम बुद्धिमत्तेचा विकास आणि त्याच्या अर्थव्यवस्थेतील इंटेलिजन्स आणि त्याचा प्रभाव. आता आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात पाहतच आहोत. AI म्हणजे काय? AI म्हणजे मशीनला विचार करण्याची आणि शिकण्याची क्षमता देणारी तंत्रज्ञान प्रणाली. AIचा भारताच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील उपयोग. शिक्षण क्षेत्र, AI आधारित स्मार्ट क्लासरूम्स आणि वैयक्तिक शैक्षणिक प्रणाली. आरोग्य क्षेत्र, AI आधारित डायग्नोसिस, रोबोटिक सर्जरी आणि टेलिमेडिसिन.
कृषी क्षेत्र, AIचा उपयोग, कीटकनाशकांचा योग्य वापर, हवामान अंदाज आणि स्वयंचलित वाहने आणि वाहन उद्योग, AI आधारित स्वयंचलित वाहने आणि स्मार्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट. सुरक्षा क्षेत्र, AI आधारित फेशियल रेकग्नायझेशन आणि सायबर सिक्युरिटी तंत्रज्ञान. वित्तीय क्षेत्र, बँकिंग आणि आर्थिक व्यवहारासाठी AI आधारित कार्ड डिटेक्शन सॉफ्टवेअर. AI आणि भारताच्या भविष्यातील संधी. भारत सरकारने AIचा प्रवास करण्यासाठी AI for Bharat, NITI Aayog AI mission आणि डिजिटल इंडिया मिशन सुरू केले आहे. भविष्यात AIमुळे भारताच्या GDPमध्ये 500 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढ होऊ शकते. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा आपल्या दैनंदिन जीवनातील उपयोग हा दररोज विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग आपण करतच असतो. दैनंदिन जीवनातील विज्ञानाचा प्रभाव. संचार आणि इंटरनेट. संचार आणि इंटरनेट, GPS आणि स्मार्ट ट्रॅफिक सिग्नल यामुळे प्रवास खूप सोपा झाला आहे. रोबोटिक सर्जरी आणि डिजिटल हेल्थ कार्ड. कृषी तंत्रज्ञान, ड्रोनद्वारे शेती निरीक्षण, स्मार्ट सिंचन तंत्रज्ञान आणि बायोटिक बियाणे. ऑनलाईन शिक्षण, गुगल, यूट्यूब, ऑनलाईन क्लासेस यामुळे शिक्षण सर्वांसाठी सहज सोपे झाले आहे. सौर ऊर्जा आणि नवोपक्रम, सौर ऊर्जेचा वाढता वापर आणि नवनवीन तंत्रज्ञानामुळे भारत हरित ऊर्जा क्षेत्रात पुढे जात आहे. भारताच्या भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे योगदान. भविष्यात भारत पुढील क्षेत्रामध्ये मोठी झेप घेईल. AI आणि रोबोटिक्स, स्वयंचलित रोबोटिक्स, रोबोट्स आणि AI आधारित स्वायत्त यंत्रे. क्वांटम संगणक, डेटा सिक्युरिटी आणि सुपरफास्ट संगणक, स्पेस.